नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे आणि उद्या सोमवार आहे. तर उद्या सोमवती अमावस्या आहे आणि तसेच उद्या शनी महाराजांची जयंती पण आहे. तर उद्याची अमावस्या ही सोमवती, म्हणजे जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. तर ही सोमवती अमावस्या उद्या दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी लागते. तर ती मंगळवारी दुप सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत अशी ही अमावस्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी काय करायचे आणि काय नाही करायचे हे सांगणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण हा असा व्हिडिओ असणार आहे, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मस्त छान पिवळे पिवळे धम्मक पोहे तयार केले. या आता नाश्ता करायला. आज रविवारी रविवारी जरा निवांत चालतं आमच्याकडं. रोज कसं घाई घाई सकाळी उठलं का डबे वगैरे, पण रविवारी सकाळीच पहिल्यांदा नाश्ता होतो. तर आज तेरस बोलला पोहे कर मम्मी, तर आता पोह्यांचा बेत आहे. तेरस कसे झाले रोणी पोहे? पहिल्यांदा पोहे रोणीला दिले, कारण रोणी काम करून खूप थकली होती. म्हटलं रोणी पहिले तू टेस्ट कर.
Thank you.
तुझ्याला विचारते तिरू भाऊ पोहे कसे भाऊ?
मस्त आहे.
मस्त आहे ना? ओके. मिस्टरांना आपण गरम गरम पोहे खायला दिले. छान झाले ते पोहे खूप. कशी झाले गिलू पोहे? कसे झाले? खाल्ले का तू पोहे? इकडे बघ, इकडे बघ, पोहे खाल्ले का तू? आणि बघ गिरू काय करते, माझ्या डोक्याची टिकली काढून घेते आणि तिला लावून घेते. गिरू टिकली कुठे तुझी? टिकली कुठे? हां ते बघ, माझ्या डोक्याची काढते, तिला लावून घेते. पोहे खा ना बेटा तू, पोहे खा, पोहे खा. सर्वांना पोहे खायला दिले, आता मी पण पोहे खाते. या तुम्ही पण पोहे खायला. रोणीचा नाश्ता झाला. रोणी लगेच कपडे भिजवलेच होते अगोदर, कपडे धुवून झाले, कपडे चालली सुकट टाकायला ती. तर रोणी बाहेर इथं मस्तपैकी मटणाच्या भाजीचा मसाला काढला आहे छानपैकी. आता ती मस्त मटणाची भाजी करते. इकडं भात झाला आहे कुकरमध्ये, मटण शिज या कुकरमध्ये मटण शिजवलं आहे तिने, आता ती मटणाची भाजी करते.
सहसा आईच करतात मटणाची भाजी, पण म्हटले चला आज मी करते माझ्या हाताने.
तर आमची रोणी भारी करते भाजी. मग पप्पा मला रागवले, म्हणे तू चांगली भाजी करत नाही. म्हटलं कर बाई तू, आता मी बाकीचं काम आवरते. ते बघा मटण शिजले वाटतं, बघू बरं कसं झालं.
वा, हे बघा वाफा येत आहे मस्तपैकी. आणि आता रोहिणीने मटण शिजवलं आहे छान छान छान. रोहिणी बाई, तुला काही मदत लागते का माझी?
नाही नाही.
तर मी बाकीचं कामावरती आणि रोहिणी इथं मटणाची भाजी करते, ती स्वयंपाक करते. इथं रोहिणीने मस्तपैकी मटणची भाजी केली, छान मस्त दिसते अगदी. आणि आता रोहिणी आणि तिचे पप्पा जेवायला बसले. माझं जेवण झालं. भाजी कशी झाली हो? तर आज दरवेळेस मी भाजी करते, पण आज रोहिणी केली, त्यांना विचारते भाजी कशी झाली हो?
तुझ्यापेक्षा भारी केली रोहिणी भाजी.
हा ना, बघा रोहिणी किती भारी भाजी करते. रोहिणी तुलाही भारी भाजी केली बाई.
हा.
रोहिणी बघा किती हसती बाई बाई बाई. जेव मस्त पैकी. हा, माझं जेवण झालंय. मी ना ते डब्याला भाजी केली होती, ती भाजी पोळी खाऊन घेतली. मी काय नॉनव्हेज खात नाही. तर चला मी बाकीच्या कामावरते. तर रोहिणी तिचे पप्पा जेवण करताय मस्तपैकी. अगं एवढे पीस का रोहिणी, दुसऱ्यांचा विचार करत ह्या पाय रोहिणीने किती पीस घेतले, काय करा ह्या पोळीला.
हा, घेते नाही ग.
दरवेळेस अशीच करते, डिश भरून पीस घेऊन टाकते, दुसऱ्यांचा विचारच नाही करत. लय अप्पल कुठे ही रोहिणी. रोहिणी मस्त जेवतीये मस्तपैकी. ह्या बा किती पीस घेतले ही पोरगीने. या बा किती जेवण, बापरे किती ताट गच्च भरलंय. पाहिलं का, अशीच करते, दुसऱ्याचा विचारच नाही करते. एवढे पीस एवढ्या पोळ्या खाऊन टाकल्या. लई ही पोरगीना दुसऱ्यांचा विचार नाही करत जेवायला लागल्यावर.
हे बघ, आता भात पण घेते मी.
ह्या बा आता भात पण घेऊ राहिली. बापरे बापरे, अगं एवढा भात करून थोडासा दुसऱ्यांना राहू दे.
हो, थोडासा घेते ना.
अशीच करते, अशीच, अजिबात दुसऱ्याचा विचार करत नाही रोहिणी. अगं काय जेवती रोहिणी, लोकांना खरंच वाटायला नाही सासू सुनाला जेवण देत नाही म्हणून.
हो नाही बाई.
हं, सगळे तुझं गणगोत म्हणतं बारीक झाली बारीक झाली, नीट खाता येत नाही तुला. तर मी चेष्टा करत होते बरं का, रोहिणीला मुद्दाम आडवा बोलत होते. रोहिणी अशीच करते, एक दोन पीस खाती फक्त, बाकी सगळे पीस तसेच पडले राहतात. आणि हिचे पप्पा पण दोन तीनच पीस दे म्हणतात, दोन तीनच पीस दे म्हणतात. आमच्या घरात मटणाची भाजी विशेष आवडत नाही, पण तेजस पण बारीक आहे, रोहिणी पण बारीक आहे, तेजसच्या पप्पाही बारीक आहे, त्यामुळे मी आणते दर रविवारी. पण दो रोहिणी फक्त एक किंवा दोन पीस खाते. आणि मग सगळे तिचं गणुगत सगळं तिला म्हणते रोहिणी लई बारीक झाली, रोहिणी लई बारीक झाली. सगळ्यांना वाटतं हिला खायलाच देत नाही हिची सासू. आता एवढं जीव लावा, आता काय करावं आपण, तुम्हीच सांगा मला. तुम्ही तरी रोहिणीला सांगा बाई दणकवून जेवत जा, म्हणजे तब्येत चांगली होईल. आता मी दिसते चांगली जाडजूड दणकट दणकट, रोहिणी दिसते बारीक. मग तिचे सगळे तिला म्हणतात रोहिणी लई बारीक झाली, रोहिणी लई बारीक झाली. आता मी काय करू तुम्हीच सांगा. आणि मस्त पाऊस येऊ राहिला, हिरवं हिरवं गार शेत समोर दिसतंय, आजूबाजूचं वातावरण असं मस्त छान, जशी सृष्टी धुवून निघाली. पण सध्या मे महिना चालू आहे तरी मस्त पाऊस येतोय. पावसाचा सीझन खरा सात जूनपासून सुरू होतो, पण यावर्षी मेपासूनच पावसाळा सुरू झाला आहे. आणि मे महिना वाटलाच नाही का मे महिना आहे म्हणून, कारण दरवर्षी मे महिन्यामध्ये खूप कडक ऊन असतं, पण यावर्षी पूर्ण मे महिन्याभर पाऊस आला आहे. हे बघा भरपूर ढग, भरून आले, काळं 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 जरद झालंय. अजून भरपूर पाऊस येईल असा अंदाज येतोय. चला, माझी कामं आवरली दुपारची, आता थोडा आराम करते. घरातलं सगळं आवरलं, आराम करून झाला माझा आणि मी आता बाकीच्या पुढच्या कामांना लागली. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सोमवती अमावस्याबद्दल थोडक्यात सांगते. तर उद्याची जी अमावस्या आहे ती सोमवती अमावस्या अमावस्या आहे. म्हणजे जी अमावस्या आमोशा पण म्हणतात, ग्रामीण भागात आमोशा आमोशा म्हणतात, पण खरं नाव आहे अमावस्या. जी उद्याची अमावस्या आहे ती सोमवारी आली आहे आणि जी ही अमावस्या सोमवारी येते तिला सोमवारी सोमवती अमावस्या असे म्हणतात. तर आणि उद्या तसेच शनी महाराजांची जयंती पण आहे, तर उद्याचा दिवस हा खूप खूप छान आहे. तर आजच्या दिवशी काय करायचं, आपण सकाळी उठल्यानंतर दररोज आपण तुळशीला पाणी वगैरे तर घालतोच, तुळशीला पाणी वगैरे घालायचं, त्यानंतर तुळशीला अगरबत्ती निरांजन वगैरे ओवाळायचं, नमस्कार करायचा. आणि उद्याच्या दिवशी उमऱ्यावर उमऱ्याची पूजा आपण दररोज करतो, तुम्ही करत असेल तर करत जा, कारण उमऱ्यामध्ये नरसिंह देवाचा अवतार आहे. तसेच घरातनं आपल्या घरात जी लक्ष्मी येते ती उमऱ्यातनं येत असते, त्याच्यामुळे घराला उमरा हा अवश्य पाहिजे. आता फ्लॅट सिस्टीममध्ये काय असतं, कडाप्प्याचा उमरा बऱ्याच ठिकाणी असतो. आमच्या फ्लॅटमध्ये पण कडाप्प्याचा उमरा होता, पण मला उमऱ्याचं महत्त्व माहिती आहे, त्यामुळे मी तिथे पण लाकडी उमरा बसवून घेतला होता. तुमच्या घरात पण जर कडप्प्याचा उमरा असेल तर तुम्ही त्याच्यावरती लाकडी उम उमरा, उंबरठा म्हणतात त्याला, तो बसवून घ्या, सुताराकडनं बनवून घ्या आणि तो बसवून घ्या, कारण लाकडी उंबरठा उंबरा असणं घराला खूप गरजेचं असतं. आणि मी दररोज सकाळी आंघोळ झाली की उंबऱ्याची पूजा करत असते. म्हणजे उंबरा स्वच्छ पाण्याने धुते, कपड्याने पुसून काढते, हळदी कुंकू अक्षता फुलं वगैरे वाहून नमस्कार वगैरे करते, कारण उंबऱ्यामध्ये नरसिंह महाराजांचा अवतार असतो आणि त्याला आपले दिवसभर येता जाता पाय लागतात, त्याच्यामुळे आपण नमस्कार करून सकाळीच माफी मागून घ्यायची असती का दिवसभर जेही आमच्या लाता लागतील तुम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला क्षमा करा. आणि लक्ष्मी मातेची पण पूजा करायची असती की आमच्या घरामध्ये सदैव वास करा, त्यामुळे तशी मी दररोज पूजा करते. तर उद्याच्या दिवशी पूजा करताना उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करताना त्याच्यामध्ये गोमूत्र, दूध, मध ह्या पाच वस्तू टाकून पंचामृत हळदीचं लेपन करायचं आहे सकाळी सकाळी. नंतर पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आजच्या दिवशी संध्याकाळी आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेस कालभैरवाष्टक कालभैरवाष्टक म्हणायचं आहे अकरा वेळेस. जर तुम्हाला अकरा वेळेस शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस देवाजमोर देवासमोर बसवून म्हणा आणि नंतरचे राहिलेले दहा वेळेस भलं तुम्ही काम करता करता मोबाईलवर ऐका, समजा तुमचं पाठ नसेल तर मोबाईलवर ऐका, किंवा जर पाठ असेल तर काम करता करता गुणगुणायचं हळूहळू मनातल्या मनात किंवा मोठ्याने जसं तुम्हाला पॉसिबल असेल तसं दहा वेळेस, असं तुम्ही किमान अकरा वेळेस उद्या कालभैरवाष्टक म्हटलं पाहिजे, कारण कालभैरवाष्टक हे रोजच घरात म्हटलं गेलं पाहिजे आणि उद्याच्या दिवशी ते अकरा वेळेस म्हटलं गेलं पाहिजे.
कारण कालभैरवाष्टकमध्ये खूप खूप पॉवर आहे, त्याच्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर जाते आणि बाहेरची सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आपण त्याला म्हणतो, ती आपल्या घरात येते. त्याच्यामुळे कालभैरवाष्टक हे दररोज म्हटलं गेलं पाहिजे. आणि नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही काम करतानाही कालभैरवाष्टक म्हणू शकता. आता माझं पाठ आहे, जर तुमचं पाठ नसेल तर नित्यसेवेच्या पुस्तकमध्ये पान नंबर एकशे नऊ, I think एकशे नऊ आहे, एकशे नऊ पानवर कालभैरवाष्टक आहे, तर ते तुम्ही म्हणा. आणि तसेच उद्या तुमच्याकडे जे वाहन असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ते स्वच्छ धुवून काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्याच्यावर उतारा जो असतो लिंबू आणि मिरचीचा तो उतारा करून बांधायचा आहे. तसेच तुमच्या घरावरून पण उतारा करून म्हणजे लिंबू मिरचीचा उतारा करून तो पण तुमच्या घराला तुम्ही बांधायचा आहे. याच्यामुळे पण काय होतं का तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी जी असते ती बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मकता येते. तसेच संध्याकाळच्या वेळेस पितृसुक्तम दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितृसुक्तम म्हणायचं आहे. यामुळेही आपले जे पूर्वज गेलेले असतात त्यांच्या आत्म्याला शांती लागते आणि त्यांचा जणू आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळतो. जर आपल्या घरामध्ये कलह असेल, वादविवाद असतील, आईवडिलांचं मुलांचं पटत नसेल किंवा घरामध्ये तुमचं पती पत्नीचं पटत नसेल, कुठले कलह समजा जॉईंट फॅमिली असेल तर बाकीच्या घरात कुणाशी वाद होत असतील तर हे वाद जे असतील हे त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की मिटणार आहे. तेव्हा तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी हे करत होती. आमच्या घरात तसे वाद वगैरे काही नव्हते, पण वाद नाही म्हणूनच केलं पाहिजे असंही काही नाही. अजूनही कुठल्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसतील तर त्या नक्की व्हायला मदत होती, तर या गोष्टी पण तुम्ही नक्की करा. तसेच आज स म्हणजे उद्या स सोमवती अमावस्येच्या दिवशी सोमवार हे आहे, शनी महाराजांची जयंती आहे, तेव्हा तुम्ही शनी महाराजांना जा, त्यांना काळे तीळ, उडदाची डाळ, त्याच्यानंतर तेल, त्याच्यानंतर रुईची माळ जी मिळते ती अर्पण करा, नमस्कार करा. शक्यतो उद्या नारळ नाही फोडायचं कारण उद्या सोमवार आहे, नारळ त्यांना वाहून द्या, यथाशक्ती तुम्ही दक्षिणा द्या. आणि तसेच मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ना बसलेले असतात मागणारे गरीब वगैरे लोक, तर त्यांना तुम्ही पैसे देऊ नका, त्यांना तुम्ही काहीतरी खायला आणून द्या. यथाशक्ती तुमच्या याच्याप्रमाणे वडापाव म्हणा, एखादा बिस्किटचा पुडा म्हणा किंवा चहा वगैरे पाजा, काहीतरी तुम्ही दानधर्म उद्याच्या दिवशी नक्की करा. हे केल्यानंतर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये बदल घडून येणार आहे आणि तुम्हाला म्हणजे सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. तर या गोष्टी तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. आणि तसेच सकाळी सकाळी तुमची म्हणजे महिला वर्गाने करायचा आहे हा उपाय. आंघोळ झाल्यानंतर जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं पा पिंपळाचा वृक्ष असेल तर पिंपळाच्या झाडाच्या खाली मुंजाबाबाचा वास असतो, ही मुंजाबाबाची सेवा करायची आहे. तर ती सेवा कशी करायची आहे, पूजेचं ताट भरायचं आहे आपलं, हळदी कुंकू अक्षता फुलं आणि त्याच्यामध्ये गूळ आणि एकशे आठ शेंगदाणे घ्यायचे आहे. एकशे आठ शेंगदाणे घेऊन जायचे आहे, तिथे पूजा करायची आहे. पहिले पाणी, हळदी कुंकू अक्षता फूल जेही सामान तुम्ही नेलेलं आहे, अगरबत्ती न दिव्या फुलवातीची फुलवाती घेऊन जा, त्याचा दिवा तिथे लावा आणि एकशे आठ जे तुम्ही शेंगदाणे नेले आहे ते एकशे आठ फेऱ्या तुम्ही पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहे.
आणि देवाला मनोमन नमस्कार करायचा आहे की माझ्या कुटुंबात सुख, समाधान, शांती लागू दे आणि माझ्या कुटुंबातील सर्वांना दीर्घायुष्य दे. हे केल्याने जर समजा हे असे अपमृत्यू वगैरे, अल्पायुष्य वगैरे होतं, ते तो जर दोष कुणाच्या म्हणजे घरातील आपल्या कुणाच्या वाट्याला असेल तर तो निश्चितच दूर होत. तसेच उद्याची अमावस्या ही दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी लागते, तर ती मंगळवारी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. हे सर्व उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहे, कारण सोमवती अमावस्या उद्या आहे. जर समजा तुम्हाला काही अडचण असेल, समजा कुठली पण अडचण येऊ शकते महिलांना, मासिक धर्म म्हणा किंवा काही दुसरी अडचण असेल, कुठे बाहेर गेला असेल, तर तुम्ही मंगळवारी हे उपाय केले तरी चालतील. परंतु शक्य झाल्यास तुम्ही सोमवारी करा, कारण सोमवारी जी अमावस्या असते तिला सोमवती अमावस्या असे म्हणतात. आणि जी ज्या दिवशी उगवती उगवती म्हणजे ती मंगळवारी ती, पण सोमवती अमावस्या जर आपल्याला जर समजा लाभ घ्यायचा असेल तर हे सर्व तुम्ही उपाय उद्याच्या दिवशी करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.